नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गुरु ग्रहाच्या नावामागील गोष्ट सांगणार आहे. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर तो गुरु ग्रह. याचं नाव प्राचीन रोमन लोकांनी त्यांच्या सर्वात शक्तिशाली आणि सर्वश्रेष्ठ देवतेवरून jupiter असं ठेवलं. रोमन पौराणिक कथांमध्ये jupiter हा देवतांचा राजा होता. तो वादळी ढगावर बसून वीज आणि वादळ निर्माण करत असे. तो सगळ्यात शक्तिशाली आणि प्रभावी देव म्हणून ओळखला जात होता. याचप्रमाणे गुरुग्रह हा सौरमालेतील सर्वात मोठा आणि शक्तिशाली ग्रह आहे. त्याचं गुरुत्वाकर्षण प्रचंड आहे, इतकं की ते अवकाशातील लहान वस्तूंना स्वतःकडे ओढून घेतं आणि पृथ्वीला मोठ्या धोक्यांपासून वाचवतं.
प्राचीन लोकांनी गुरु ग्रहाकडे पाहूनच त्याचं नाव एका महान राजासारखं ठेवलं, देवतांचा राजा ज्युपिटर. आजही गुरुग्रह आपल्या मोठ्या आकारामुळे आणि शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे सौरमालेचा संरक्षक मानला जातो. धन्यवाद मित्रांनो, ही होती गुरुग्रहाच्या नावामागील गोष्ट.